बाई ना करोडपती ना मालिक शे मी. हा दहा पंधरा बिघा शेती म्हणाली, गावले घरी आहेत बाई, पुन्हा फ्लॅट आहे आणि काय करा मी हे? अरे शेण पण जावर राहिनो, रातले उठ नका शेण पण जावरा, दिनले उठ नका शेण पण जावरा. आणि बय नाही सासूचे का तू वाढशे सारी. हा हे ती काम लाई रासाली खरंच ना, डोकाला ताण देणी बय ना. अहो झालं का ते दळण दळायचं राहिलंय ना, आई आरोड्या मारते ना. हं आवरा ना पटकन. एक काम करा रे, ऐ एक काम करा म्हणतं, कापी टाका म्हणतं मला कापी लिहा आणि एक अर्ध तुकडा आटे ना अर्ध तुकडा तडे फेक त्याच्यात. हा अरे तुम्ही मला लाज बी वाटत नाही का? अरे सकाळी ना राब राब राबी राहिनो आणि नको ते दयन राहिलंच शे का? हं बाई ना कोणता जन्म ना पापे पेड राहनो मी काय माहीत चाल आहे ना. इथला काम इथलं काम करीस आणि बी राहीनच का काम म्हणे? हा दुवार तुम्ही दुवार तुम्ही बाय तुला बी नाही सांगतास का? अहो मी कसं काय बोलू बरं आईला आता मग, आणि करावं लागेल आपला काय आता जॉब राहिलाय. अरे मग काय जवाई बिवानी इज्जत बिज्जत शे का नाही? हा अरे काही बी काम लावतील का? बय ना म्हणे भांडा म्हणे दोय, कपडा म्हणे दोय, हा म्हशी म्हणे दोय, आणि बाई ना काय नाही काम लावतो चला तुम्ही मला. अहो तुम्हाला कुठे भांडं धुवायला लावते बरं मी? मग मी गुपचूप गुपचूप धुवून घेते ना भांडे कपडे वगैरे सगळं धुवून घेते. आता हे थोडंफार काम करायचं राहिलं तर मग काय झालं बरं? मग असं बी आता आपल्या घरच्या म्हशी गाई राहिल्या असत्या, आपण केलंच असतं ना. हो मग महाराणी बटा करायचे तुम्हाला, बटा करायचे म्हणता. हो पाया पडस मी तुम्हाला, करू द्या मला थोडंसं काम, नाही तर अगो तुमच्या माता राणी लागण्यात ना हा त्याचा परकोप चांगला नाही, गण अनुभव येईल मला. राहू द्या राहू द्या म्हणतो, राहू द्या. या मग लवकर. हा मी दळण काढून ठेवते, या लवकर. बाई ना कोणता जन्म पाप फेडायला ना चाला आहे असं. हा आणि संगीता बहीण काय फोन बी नाही राहिला ना खरंच ना. हं? फोन लावा तर फोन बी उचलत नाही आकू, म्हणे तडे जाय फक्त पंधरा दिन राय. अरे पंधरा दिन तीन महिना होई गेला चला, एक फोन नाही काही नाही काहीच नाही. हा म्हणे सांगतो म्हणे पुढला प्लॅनिंग बिनिंग काय काही नाही, कसं यावं काय यावं काय कसं ना काय. हा घर म्हणेन वावर म्हणेन बाई बट नावर घर द्यावा काय होई झालं असं ना. नाही नाही गावल्यात जाणं पडी माले बाहेर ना नाही गणू येत आई ते संगीता बहिणीलाच भेटणं पडी पहिले.
काय रे भाऊ कस काय येणं कर? हा आणि काय सांगेल सांग लवकर, मला टाइम नाही बरं.
<laughs> टाईम नाही म्हणे. अरे का पण तू तर पुढलं काय करणं आहे काही नाही ते सांगा होती ना मग. हा ते तू म्हणे पंधरा दिन मी फोन लावाच म्हणे तुला म्हणे, आणि तुला फोन तर जाऊ दे तीन महिन्याचा ना मी फोन लाई राहू म्हणतो तुला, तू फोन सुद्धा नाही उचली राहिनी. हा
ओ भाऊ आता मी काय तुम्हाला लोचा पडायला तयार नाही भाऊ म्हणतं. हा भेटेल तेवढी शिक्षा गणशी माले म्हणा ना सोडी दे दादा, मी काहीच मदत करू शकत नाही. हं, तुमले जे पटी ते करा, तुम्ही काही बी करा आणि काही बी राहा तिकडे, माझे काय मत मला लिहू नका गड्या ते.
अरे हो बे, हो बे असं काय सांगेल नाही. हां मला मत म्हणा लिहा म्हणे आते आणि मग आते मला वाईट प्रसंग हिरा तू आता अशी अंग काढली हिराणी असं. हां आता तू तू नाही बदला काढणार होता ना ते टाकू काका सांगे त्यांना काय होईना म्हणतं.
हा नाही रे भाऊ नाही ते तू तू तुम तुम तुम्ही जाणे बदला बिदला काही नाही. हा गण गण भारी म्हणतं हो गण भारी बदला नाही घ्या म्हणाला राहू दे भाऊ मी काय भागल्याला तयार नाही आहे. हां तुला जे पटे ते कर भाऊ आणि तुझं आहे बरं आठवण लवकर. हां नाही तर मी जाच गड्या मग कोण दाखली तर ना अगो परत उपाधी व्हायची नाही नाही राहू दे गड्या.
हा हो बेन असं अचानकच काय अंग काढा नाही पण तू. हां नेमकं काय व्हायला मला सांग ना. हां मला सांग काय व्हायले काय नाही बॉस. हां बघूत ना आपण काही मार्ग काढूत ना.
हो दादा ते मार्गन बिर्गन शिलगावकडे मी सांगा तुले या रिकामा कामे करा सोड दिलेत मी असं मग रिकाम्या गोष्टी मला नाही पट्टीच गड्या. हां जाय मी मी काही मदत करणी करावं नाही आणि तू मला नवीन बिरी भेटाणी बी नाही मी चाललो बरं का.
बहिणी उपाधी वेगळी चालली त्या त्या बहिणी बी अंग काढली तर आता काय करा ना भाऊ. हां कसं काय करा ना म्हणतं बहीण झाला आगीन म्हणजे निघून पपडा पण अशी गंमत वेगळी झाली तडे जात होते तडेत महिना ती सासू बट्टी पोरे कामावर काम लाई राणी आईन ते ते नाही नाही एक काम करणं पडे. हां दल्लालेच पट्टी चढवणे पडे. हम्म दल्लाल लागणं पडे आता गावल्या घरात जाणं पडे आणि तडे करणं पडे. हां तडे सांगणं पडे काहीतरी. बाई घर तर उघड्याशी झालं दल्लाना पत्ता नाही म्हणतो घर मग. हं? दल्ला फक्त मेन गेट लाईन जाणार झाले. तात्याव हो तात्याव का तात्या ना पत्ता न पत्ता दादा आटे. हां मेन दरवाजा लाईन चालना झाले वाटतं दल्लाले दरवाजा लावून यात पड जायले. हम्म दल्ला ते कुठे सापडेन काय सापडे चाला काय करा ना. हां आणि मधला दरवाजा तर बंद करेल होतीन नाही पैसाच नाही ते कपाट ना जोडी बी दरवाजा बंदच करेल बी. दलाल भेटा ना कसं चल वार माजवी बरं का दल्ला दल्ला वार माजवी वार माजवी भेट ना पडी. काय तात्या भाऊ काय दादा बाई अरे जोडीले पोरे यायला लागणार भाऊ मग तेच म्हणतं तात्या म्हणून वावर कसं चकपाकशी म्हणतं पोरे यायला लागणार अशी कोणा पोरे यायला लागणार भाऊ. काय तात्या आम्ही काय तुला पोऱ्याला वेकत नाही का बरं मग. हां अरे तो बावड्या येलचे म्हणतं बरं त्या बांधले का म्हणे त्याले चांगला मग आणि म्हणे पोऱ्या आहे म्हणे काय दादा तू बी येडी खाली कडी करत बरं का. नाही रे हां तू बाई तुला काहीतरी गैरसमज होईल बी तो काय नाही आटे <laughs> ना बडा आता जेलमाची येतो बडवा आणि तो काय आटे ही नाही मग नाही नाही मग तीन महिना जाणार त्याला जेलमा ठेवले आम्ही आणि तू म्हणे आठ दाखा तड्डा का म्हणे. हं? अरे सुटावणी तो सुट्टा ना एवढा मामाला कबरी लागते मग गैरसमज होईल तुले. अरे हो काका ना अरे गैरसमज माले नाही गैरसमज तुले व्हायले म्हणतं. <laughs> मग बाई तुला माहीत नाही माहीत नाही दादा चल चाल लागल्यात बरोबर चाल तुला दाखवत मी देख येटला बांधले शेत होतं खूप आहे देख काय बात करा चाल बरं चाल दाखव तुम्ही बहीण बरोबर कसं काय सुटी नाही मला गॅरंटी आहे सुटावच नाही तो तू काहीतरी गैरसमज व्हायले चाल बरं चाल. हा चाल ना भाऊ चाल ना मग चाल दगडा चल चाल.
दग रे बोता ते तुला बोललो होतं ना बावड्याशी असं मग दगाचे जग तू ना ते काही वय बरं कोणशी हं? नाही शेव येतो तो गदळा शे म्हणतं. हां गरे हां तुला सोळं कोणी म्हणतं पण तुला सोळं कोणी हं? तुला ज जामीन कोणी दिदी म्हणतं मला फक्त माहिती पडू दे. आणि बहीण देणार नाही तंगडा तोडीन गया म्हणता किती ना तुम्ही मला बोलीस. हां कोणी कोणी म्हणतं तुला कोणी जामीन दिदी तू कसं काय सुटणार आहे? हं? सुटणार सुटणार तू आटी काबू ना आटी काबू ना म्हणतं कसं काय हिंमत होईन तुम्ही येवाने आटे लाज बी नाही वाटणे गाठी येतात बरोबर खरं नाही मी काय म्हणणार तात्या ते जाऊ द्या. अं, पण मी काय म्हणू बडं विसरे जाणार मागलं पुढला ते जे होय ना ते वही घे वही घे म्हणा काय चुकी मी मान्य करस. हां पण मी काय म्हणतो ना ते बटं विसरे जा आणि हे, सोडा म्हणतात ते बटा राग रोज ते मागला पडला राग रोज विसरी जा. वा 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 तू गण एवढा कीर्तिवान कामे करायला जात ना रे. मग आता झेंडा लावली तुम्ही म्हणाला गावर हं तर बटा विसरी जाऊ बा भैणा फळा लाज बी वाटत नाही सांगायला तुला खरं. हां कोणता नाक तरी सांगितला म्हणतो तू हं तर तोंड तर राहिलं होतं का राठी वाना बिगर लाज ना चांगला कोरबन राहता ना पायच वाटे होता नाही म्हणता गाव मा. हां आता धडधडीत वार मग चालू ना तू आगो. हां निंग निंग म्हणता आडेन चालतो ना. हं आपल्या डोक्यावर निघ जाईल तू. हं, मी विसरी जाईल म्हणतो मला पोऱ्या कोणशी असं अजिबात येवान नाही आपल्या जोडे तुझी सावली सुद्धा म्हणा अंगावर पळायला नाही पाहिजे. निघ तू म्हणता आत्ते नाते निघ. अरे तात्या अरे पोटना आणून येतो हा असं बोलत तू नाही मग नाही, राहू दे जे होई गी पोऱ्या काय चुकी होई गी काय मग काय एवढं एवढं चालस का बरं? हां मग दे माफ कर दे पोऱ्याले. दाख परदीप तू वैशी मित्र म्हणतं हां पण आमना घर ना मामला मा तू बाग नको लिहू तू बाग अजिबात लिहू नको म्हणतो तू आत्ते नाते चालणार आहे. राय ना भाऊ मा म्हणा म्हणा काय आडी वाटणं. हां तुम्ही एकमेकांना खून काय काय टाकतात नाही आणि बाय माणूस की नाते सांगाल का त्या माणूस. हां तो तात्या चढा जागा रुपडा रे भाऊ राय ना मग चाललो मी म्हण म्हणा कराच करा तुम्ही भांडण करा तोंडा करा काय बी करा याला का मारे का टाकतात नाही मला काय पडेल. तू काय गंमत की राहा म्हणतं तता काय जागी राह ना चालतो का आटेन. हां निघ म्हणता आटेन अजिबात पाय ठेवान नाही. तर तात्या म्हणा म्हणा ऐकितल्या तात्या मी काय म्हणणार नो. हां तू जाय रे तू जाय बरं का आता एक एक शिंगाडे म्हणा तुला कंबर मोठा म्हणतो तू निघ तू निघ म्हणता आटेन अजिबात चालव तू आपले. हा जासू ना जासू म्हणतं पण पहिले म्हणा म्हणा हिस्सा आटे. हां म्हणा म्हणा हिस्सा द्या आणि मग चाललो मी. हिस्सा कोणता उठणार तुम्हाला हिस्सा का रे कोणता कुंदा खंदा आलता म्हणतो तू तुला हिस्सा न उठसा उठणार ते. हां कोणता हिस्सा म्हणे मग हे वावर आहे घर आहे कोण आहे म्हणतं. हां ते गावामा घर बांधत ते कोणा पैसा जोर बांधत या वावरीले जाते कोणा पैसा जोर जात म्हणतं. हा का हा आणि तुला नाना मोठा करा एवढा शिकाडा एवढा बटा शिक्षण करा म्हटलं तुला आला नोकरीला दिया. हा ते ते काय तू त्यांचा नका होई घ्या का काय आता हिशोब मागे ना तुम्हाला बाई. हा आई कोणी करा ते कोणी करा म्हणे ते मला काय माहिती नाही म्हणतं. हां आता मन म्हणा हिस्सा मला दिला ना बाकी मला काय माहिती नाही बाकी तुम्ही तुम्ही काही बी करा तिकडे ही का फुका का काही बी करा मला नाही माहिती म्हणतं. हां मन म्हणा हिस्सा पाहिजे मला. बहिणा बोळा ना कोण नाकटीची बात करा नाही रे अशी दिसू ना म्हणतो होवाळा वा. हा हिस्सा करा ना तो. हं? महिना बोळा तुम्ही आठला दहा लाख रुपया तटला दहा लाख रुपया वीस वीस लाख रुपया कथा काय करतो ना कथा गायब कर द्यात म्हणतो तू आणि को हिस्सा मागे ना तो बडवा.
मला काय माहिती नाही तात्या, मी पहिलेच सांगितले. हां पहिले सांगा ना मी बटा इकडे जा म्हणता, इथं बी तयार होतो मी. हा ते नाही नाही तर नाही ना मग मन म्हणा इच्छाच मागतो मी. हं, तुम्ही शिदी घाबरा दिनात का नाही म्हणतं? नाही देना नाही देना म्हणतं. बोल काय करशी काय करशी म्हणतं, मारशी? हां मारशी का मला? काय करसू असं तुम्हाला चांगलंच माहिती म्हणतं, मला मजबूर अजिबात करू नका. तुम्हाला चांगलं माहिती आहे मी काय करू शकत असं. हम्म. तू जाय रे तर शिलक. हो तुला काय येतं ना या पोक्या धमक्यातले बी असू का म्हणतो मी, या पोक्या धमक्यातले बी असू जाय वय, तुला जे करणार ना ते कर वय. नाही नाही देणार म्हणतं, नाही देणार अजिबात देणार नाही काहीच तुला एक रुपया बी देवा नाही, पोटी कवडीतच भेटावं नाही बळा तुले. हं? तू चांगला असा गुण गायलेत ना म्हणतं, त्यामुळे तुला काहीच भेटाव नाही. भलेच मला ना इक इक नका पडे ना, पण तुला माझंच जिरावसू म्हणतो मी. बरं बरं ठीक आहे. हं? नाही नाही राहू द्या ना, ठीक आहे ना, चालेल चालेल म्हटलं, नका द्या तुम्ही. हं, हं. नका द्या म्हणतं, दगच मी आता दगचच म्हणतं तुला, दगचच मी. जाय रे तुला सांगा ना, तुला जे होई ते करले म्हणतं, जाय दकले वय वय.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.